आकाशात 35,000 फूट उंचीवर एक भयंकर hailstorm आणि turbulence च्या कचाट्यात सापडलेलं Indigo चं Delhi Srinagar फ्लाईट. त्या विमानातल्या तब्बल 227 प्रवाशांचा जीव टांगणीला होता. दरम्यान पायलटने खराब हवामानाचा अंदाज घेत पाकिस्तानच्या लाहोर Air Traffic Control म्हणजेच ATC ला आपत्कालीन परिस्थितीत पाकिस्तानच्या हवाई हद्दीत तात्पुरता प्रवेश मागितला. पण पाकिस्तानने ही विनंती स्पष्टपणे नाकारली. शेवटी काय, पाकिस्तानने पुन्हा एकदा त्याचा क्रूर खरा चेहरा दाखवला. मुळात पायलटच्या हाकेला त्यांनी नकार का दिला आणि हा धक्कादायक प्रसंग नेमका काय होता याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर झालं असं, 21 मेला Indigo चा फ्लाईट 6E 2142 Delhi हून Srinagar कडे निघालं होतं. या एअरबस विमानात 227 प्रवासी आणि कर्मचारी होते. यात तृणमूल काँग्रेसचे 5 खासदार म्हणजेच सागरिका घोष, डेरेक ओब्रायन, नदीमुल हक, मानस भुनिया आणि ममता ठाकूर हे सुद्धा होते. अमृतसर जवळ उडत असताना विमानाला अचानक तीव्र hailstorm आणि turbulence चा सामना करावा लागला. पायलटने विजांचा कडकडाट आणि खराब हवामानाचा अंदाज घेत लाहोरच्या Air Traffic Control म्हणजेच ATC ला इमर्जन्सी पाकिस्तानाच्या हवाई हद्दीत तात्पुरता प्रवेश मागितला. पण पाकिस्तानने ही विनंती स्पष्टपणे नाकारली. परिणामी विमानाला मूळ मार्गावरूनच पुढे जावं लागलं, जिथे गारांचा मारा आणि तीव्र turbulence मुळे विमानाचं नोज, ज्याला रेडोम म्हणतात, ते खराब झालं. अक्षरशः त्याला 34,000 फूट उंचीवर असताना मोठं भगदाड पडलं. तरीही पायलटच्या कौशल्यामुळे विमान संध्याकाळी 6:46 Srinagar आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुखरूप उतरलं. आता प्रश्न येतो, पाकिस्तानने Indigo च्या पायलटची विनंती का नाकारली? तर उत्तर अगदी स्पष्ट आहे. यामागे आहे भारत पाकिस्तान मधला दीर्घकाळाचा तणाव. जसं की आपल्याला माहितीच आहे, अलीकडील पहलगाम दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला, ज्यामुळे दोन्ही देशांमधले संबंध आणखीनच बिघडले. यामुळे पाकिस्तानने भारतीय विमानांसाठी आपली हवाई हद्द बंद केली आहे आणि भारताने तेच धोरण अवलंबलंय. पण या प्रकरणात 227 प्रवाशांचा जीव धोक्यात होता हो. आणि लाहोर ATCने एमर्जन्सी परवानगी नाकारून पाकिस्तान किती क्रूर आहे आणि कशी त्यांना माणुसकी नाहीये हे स्पष्ट दाखवून दिलंय. काही पायलट्स आणि तज्ज्ञांनी याला आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक नियमांचं उल्लंघन मानलंय. तर सोशल मीडियावरही या घटनेचा तीव्र निषेध झालाय आणि अनेकांनी याला पाकिस्तानचा क्रूर चेहरा असं संबोधलंय. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार खराब हवामानात विमानाला अचानक जोरदार धक्के बसत असल्याचं जाणवू लागलं आणि त्यामुळे प्रवाशांमध्ये भीती आणि अस्वस्थता निर्माण झाली. अनेक प्रवासी विमानात भीतीने ओरडू लागले. लहान मुलांना काय घडतंय हे न समजल्याने तेही गोंधळून जोरदार रडू लागले. एकूणच विमानात गोंधळ निर्माण झाला.
विजेमुळे विमान हादरले आणि त्यामुळे विमानातील प्रवाशांसह जवळपास सर्वांनाच आपल्या आता मृत्यूला कवटाळण्याशिवाय गत्यंतर नाहीये अशा भीतीने ते ग्रासले. घाबरलेले प्रवासी जीव वाचवण्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करू लागले. या टर्ब्युलन्समुळे प्रवाशांमध्ये प्रचंड भीती पसरली. विमानात असलेल्या तृणमूल काँग्रेसच्या खासदार सागरिका घोष यांनी याला मृत्यूच्या दारातून परत येण्याचा अनुभव असं वर्णन केलंय. त्यांनी ट्विटरवर लिहिलेलं, विमानाचं नोज खराब झालं होतं आणि आम्हाला वाटलं की आता सगळंच संपलंय. पायलटने आम्हाला वाचवलं. इतर खासदारांनीही पायलटचं त्यावेळी कौतुक केलं. turbulence इतकं तीव्र होतं की ऑटो पायलट बंद झालं आणि विमान 2000 ते 6000 फूट उंचीवर वर खाली होत होतं. परंतु पायलटने Srinagar ATC ला एमर्जन्सी घोषणा करून विमान सुखरूप उतरवलं आणि 227 प्रवाशांचा जीव वाचवला. हे turbulence Delhi NCR आणि उत्तर भारतात आलेलं अचानक वादळ आणि hailstorm यामुळे अनेक विमानांचे मार्ग बदलावे लागले किंवा उड्डाणं रद्द झाली. पायलटने सुरुवातीला Delhi ला परतण्याचा विचार केला, पण वादळाच्या ढगांमुळे त्यांनी Srinagar कडे जाण्याचा निर्णय घेतला. गारांचा मारा विमानाच्या नोजला बसला, ज्यामुळे रेडोमचं नुकसान झालं. सध्या विमान Srinagar विमानतळावर तपासणीसाठी थांबवण्यात आले. DGCA या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. त्यांनी Indigo कडून काय झालं, कसं झालं तपशील मागवले असून क्रूच्या निर्णय प्रक्रियेची आणि विमानाच्या तांत्रिक बाबींची तपासणी आता सुरू आहे. Indigo ने निवेदनात म्हटलंय, आमच्या क्रूने प्रोटोकॉलचं पालन करून प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलंय. या घटनेने भारत पाकिस्तानमधील हवाई हद्द बंदीच्या धोरणावर पुन्हा प्रकाश टाकलाय. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की आपत्कालीन परिस्थितीत अशा परवानग्या नाकारणं आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक नियमांचं उल्लंघन ठरू शकतं. शेवटी काय, Indigo flight 6E 2142चा हा धक्कादायक प्रसंग पायलटच्या कौशल्यामुळे सुखरूप संपला, पण याने पाकिस्तानचा क्रूर चेहरा पुन्हा एकदा जगासमोर आणला. 227 प्रवाशांचा जीव धोक्यात असताना त्यांनी दाखवलेली असंवेदनशीलता आणि भारत पाक तणाव यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. त्यामुळे या प्रकरणात आता काय घडणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, अशा परिस्थितीत हवाई हद्दीच्या नियमांमध्ये बदल हवेत का? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.